नमस्कार मित्रांनो, आज आलेली आहे बजाज कंपनीची पल्सर. 2020चं मॉडेल आहे. गाडी फुल अँड फायनल 68,000 रुपयाला मिळून जाईल. MH 20 म्हणजे संभाजीनगर पासिंगमध्ये. अल्टो 800 MH 14मध्ये. गाडी 2018ची, फर्स्ट ओनर, 3,15,000. 2017ची अल्टो गाडी फर्स्ट ओनरमध्ये 2,85,000 रुपये फुल अँड फायनल रेट सांगतो आहे. गाडी 2013ची grand i10 full and final बसेल 3,05,000 रुपयाला, 2013चं मॉडेल. ही गाडी 2015 फर्स्ट ओनर CNGमध्ये फुल अँड फायनल बसन 3,90,000 रुपयाला. ही गाडी आहे i10 2013ची, फर्स्ट ओनर, बसून जाईन 2,60,000 रुपयाला. ही वर्ना 2013ची बसून जाईन फायनल 3,50,000 रुपयाला. 2018ची गाडी फर्स्ट ओनर 285. i20 2017 बसून जाईन 5,25,000 रुपयाला फायनल. ही गाडी स्काला 2014ची बसून जाईन 2,40,000 रुपयाला. ही गाडी डिझायर 2017ची सेकंड ओनर बसून जाईन फायनल 5,30,000 रुपयाला. अमेज 2018ची बसून जाईन 5,30,000 रुपयाला. ही गाडी अमेज 2014ची 3.5 लाख रुपयाला फायनल पेट्रोल प्लस CNG. ही गाडी सियाज बसून जाईन 4,60,000 रुपयाला, 2016 15, पेट्रोल प्लस CNG. ही गाडी 2013 बसून जाईन 3,70,000 रुपयाला, MH 12मध्ये, सेकंड ओनर, फायनल 3.70. ही बसून जाईन 4,60,000 रुपयाला, 15ची, फर्स्ट ओनर, पेट्रोल प्लस CNG, Ciaz. ही डिझायर, हिच्या बाबतीत तर बोललो मी तुम्हाला. याच्या पलीकडे आपल्याकडे एक Celerio petrol plus CNG, first owner, ही बसून जाईन तुम्हाला 3.90ला. ही गाडी i10 2018 first owner बसून जाईन फायनल तुम्हाला 5,01,000 रुपयाला. 2014ची इकोस्पोर्ट, ही बसून जाईन फायनल तुम्हाला 4 लाख रुपयाला. ही 2018ची बसून जाईन तुम्हाला 3,30,000 रुपयाला, फर्स्ट ओनर. ही गो प्लस 7 सीटरमध्ये 2017, ही बसून जाईन तुम्हाला 2,75,000 रुपयाला. ही क्विड 2016ची बसून जाईन 2,15,000 रुपयाला फुल अँड फायनल. ही गाडी अमेज 2017ची फर्स्ट ओनरमध्ये बसून जाईन तुम्हाला 4,20,000 रुपयाला. ही बसून जाईन 2016ची 2,90,000 रुपयाला फुल अँड फायनल. ही डिझायर आहे 2013ची, फर्स्ट ओनर, CNG, 4 lakh रुपयाला. ही गाडी 2016ची पेट्रोलमध्ये फायनल बसून जाईन 3,30,000 रुपयाला. ही ट्रायबर आहे 2019ची, CNGमध्ये, MH 12मध्ये 5,35,000 रुपयाला.
त्याच्यानंतर आपल्याकडे आल्टो 2015, 2,30,000 रुपयाला. ही गाडी 2015 फर्स्ट ओनर वॅगनार, ही 17ची क्विड आहे, 18ची 3.20, 3.30. ही गाडी 2.20ला. इऑन ही गाडी 2,70,000 रुपयाला. क्विड ही गाडी 2 लाख रुपयाला, 2017. ही गाडी 3.5 लाख रुपयाला, 2014. ही गाडी आल्टो K10 आहे, ही 3 लाखला होती, ती ही 3.20ला आहे. ही ब्राऊनमध्ये, ही पण 3.20ला आहे. ही ही देऊ 3 लाख रुपयाला, 13ची. ही वॅगनार आहे, कस्टमरची 3ची अपेक्षा आहे. ही ही देऊ तुम्हाला 2.20ला. ही देऊ तुम्हाला 3 लाख रुपयाला फायनल. ही देऊ 2.80ला. ही देऊ 2.10ला. तर अशा भरपूर गाड्या आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, 9422472484 किंवा 70380वरती. 1000 स्टॉकची माहिती दिली. चॅनल लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. लोन मिळेल तुम्हाला.